Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, bartiची जी काही योजना आहे त्या bartiच्या योजनेच्या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे. जिकडे तिकडे परिपत्रक फिरत आहे विद्यार्थी मित्रांनो आणि bartiचं जे काही लिफलेट आहे ते पण आपल्या सर्व ग्रुपला येत असेल. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांकरिता भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना 2021मध्ये शासनाने सुरू केलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांकरिता 90% किंवा त्यापेक्षा जर जास्त गुण असेल विद्यार्थ्यांना, त्याकरिता विद्यार्थ्यांना पुरस्काराची रक्कम 2 लाख रुपये दिले जात होते. 2 लाख या पद्धतीने दिली जात होती विद्यार्थी मित्रांनो. 1 लाख 11व्या वर्गात आणि दुसरं जे आहे 1 लाख ते 12व्या वर्गात, असे 2 लाखाची रक्कम bartiमार्फत दिली जात होते. डॉ.बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे याद्वारे, म्हणजेच सामाजिक न्याय विभाग, विशेष सहाय्य विभाग याच्याद्वारे ही योजना लागू करण्यात आली होती. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ही योजना बंद झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आम्ही सांगतो आहे की ही जी योजना आहे ही बंद झालेली आहे. जिकडे तिकडे जर लिफलेट फिरत असेल किंवा परिपत्रक फिरत असेल, त्याकरिता शासनाने bartiने एक परिपत्रक काढलेलं आहे की ही जी योजना आहे ही योजना बंद करण्यात आलेली आहे. कोणत्याही आतापर्यंत 2021पासनं कोणत्याही विद्यार्थ्याला या योजनेचा लाभ मिळालेला नाही. महत्त्वाचा मुद्दा याच्यासाठी सांगतोय विद्यार्थी मित्रांनो की 2021मध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेला माननीय धनंजयरावजी मुंडे जे काही समाज कल्याण मंत्री होते त्यावेळेला ही घोषणा करण्यात आली. त्यानंतर सरकार बदललं आणि या योजनेला कोणताही उपयोग राहिला नाही. त्यानुसार या विद्यार्थ्यांना ही योजना बंद करण्यात आली. कोणत्याही याच्यात अनुदान विद्यार्थ्यांना दिलं जात नव्हतं विद्यार्थी मित्रांनो, आणि आजपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्यांना ही जी रक्कम आहे 2 लाख ही आतापर्यंत भेटलेली नाही. याकरिता हा व्हिडिओ आपल्या माहितीकरता पाठवतो आहे की आपण सर्व ग्रुपला शेअर करा, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो ह्याचा कोणीही समाज कल्याणला जाऊन भेट देणार नाही किंवा याबद्दल विचारणा करणार नाहीत, कारण ही बंदच झालेली योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तुम्ही जे तुमच्याकडे जे परिपत्रक आलं आहे ते बंद असलेलं पत्र आलेलं आहे, जे खोटी माहिती आहे. आता 3 वर्ष झाले आहेत विद्यार्थी मित्रांनो, 2024 आणि ही घोषणा होती 2021ची. याकरिता हा व्हिडिओ आपण आपल्या गावच्या, आपल्या कुटुंबातील, आपल्या कॉलेजच्या सर्व ग्रुपला शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना, पालकांना माहिती होईल की ही जी योजना आहे अनुदान योजना 90%च्या वर ज्या विद्यार्थ्यांना दहावीमध्ये गुण मिळालेले आहेत या सर्व विद्यार्थ्यांना ही जी योजना भेटणार होती ही योजना सध्या बंद आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरता हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण सर्व ग्रुपला शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटकरिता माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.